Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. अल्प परिचय. नाव संदीप रावसाहेब बडे, शिक्षण बी ए बी एड, पद अटल युवा मोर्चा महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष, निवड मार्च दोन हजार बावीस, जन्मतारीख नऊ नऊ एकोणीसशे शहात्तर. निवड करणारी व्यक्ती, संघटना पार्टी भारतीय अटल युवा मोर्चा अध्यक्ष संस्थापक सुधांशू मिश्रा. अल्प परिचय. मी अनेक शैक्षणिक, सामाजिक, राजकीय क्षेत्रात कार्यरत आहे. गेली अठ्ठावीस वर्षापासून या क्षेत्रामध्ये काम करत आहे. माझा प्रवास हा विद्यार्थी ते शिक्षक, नंतर एक सामाजिक कार्यकर्ता व आता राजकीय क्षेत्रात कार्यरत आहे. मी भारतीय जनता पार्टीचा अनेक वर्षापासून सदस्य आहे. भारतीय जनता पार्टीच्या विचारांचा कट्टर समर्थक आहे. माननीय नरेंद्र मोदी, अमित शहा, नितीन गडकरी, योगी आदित्यनाथ व देवेंद्र फडणवीस, स्वर्गीय गोपीनाथ मुंडेजी यांना मानणारा आहे. अटल युवा मोर्चाचा उद्देश हा सर्व जाती धर्मातील व्यक्तींना न्याय मिळवून देण्यासाठी झालेला आहे. प्रथम राष्ट्र या भावनेतून काम केले जाईल. हिंदुत्व विचारधारांचं या विश्वाचे कल्याण करू शकेल या संकल्पनेतून यापुढील काळात काम केले जाईल. जन्म ठिकाण मेहकरी बारादरी, अहमदनगर, तालुका नगर. सध्याचे राहण्याचे ठिकाण पुणे, पिंपरी चिंचवड.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.